मुलायम कापसामधून कधी वात बनवली आहे तुम्ही? जर उत्तर हो असेल तर तळहाताने किती पीळ देतात तिला, तेव्हा कुठे ती निरांजनामध्ये जळून प्रकाश देण्यायोग्य ठरते. तसंच काहीसं स्त्री जीवनाचं. संस्काराचे पीळ जबरदस्त बसतात आणि त्यातच इवलीशी मुलगी सक्षम नारी घडते. हा प्रवास नैसर्गिक जरी असला तरी त्यात तिच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्नांची आहुती किती पडते याचं गणित कधीच कोणी लावत नाही. ती किती प्रकाशली यावरच सगळ्यांचं लक्ष केंद्रित असतं. त्या प्रकाशात स्वतः अंधारात राहून इतरांना प्रकाशमय करायचं हेच जणू तिचं कर्तव्य. पण कधी तिला स्वतःला प्रकाशाची गरज भासली तर, तिने द्यायची ती आहुती नाकारून बंडखोरी केली तर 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 दोन परिवाराची अब्रू टांगणीवर लागते. तुम्ही कधी एक गोष्ट लक्षात घेतली आहे? मनुष्य सोडून इतर पशु पक्षामध्ये पुरुष लिंगी स्त्रीच्या तुलनेत अधिक सुंदर असतात. उदाहरणार्थ, भुरक्या चिमणीपेक्षा मानेला गडद काळा पट्टा असलेला चिमणा अधिक सुंदर असतो. मोर तर कितीतरी पटीने लांडोरपेक्षा रूपवान. स्त्री पुरुषामध्ये मात्र पुरुष शक्तिमान तर स्त्री नाजूक. त्याचप्रमाणे तिला एक नाजूक, हळवं काळीजही लाभलेलं असतं, हे मात्र कायमच दुर्लक्षित. महाभारत कथेतील एकलव्य अंगठ्याची गुरुदक्षिणा देऊन महान ठरला. इथे तुम्हाला घराघरात एकलव्य स्त्री दिसेल. सर्व गुण संपन्न, दोन घराण्याची इज्जत सांभाळत स्वप्नांची गुरुदक्षिणा वडीलधाऱ्या मंडळींना समर्पित करीत. पंख कापून एखाद्या पक्षाला जसं मर्यादेतच उडू दिल्या जातं, अगदी तसंच स्वप्नांची उंच भरारी फक्त स्वप्नांच्या अंगणात. समर्पण हा स्त्री रंग, सप्तरंग त्यातच भरायचे, त्यातच रंगायचे. कधी अश्रू आले तर ते स्वतःच्या पदराने स्वतःच पुसायचे. म्हणून पदर सुद्धा फक्त स्त्रीलाच असतो. बालपण, तारुण्य ज्या माहेरात घालवलं तिथले अंगवळणी पडलेले संस्कार त्याला सासरच्या मंडळींच्या नियमित दिनचर्येनुसार कलाटणी देताना कोवळं मन अनेक मानसिक घडामोडीत सहनशीलतेची पराकाष्ठा पणाला लावत तो बदल स्वीकारत असतं. सुरुवातीला केलेली तडजोड ही तडजोड या शृंखलेची पहिली कडी असते, हे स्त्रीला कालांतराने केसावर रंग चढल्यावर कळतं.
तडजोड अन ढाल मौन पाळले, बघ राजसा इतक्या साहसाने तुझे घर जोडले. कायम तुम्ही दिलंय हा शब्दप्रयोग करताना स्वतःच अस्तित्व नाहीच मुळी या विचाराने किती हुरहुर दाटून येते याची प्रचिती फक्त आणि फक्त स्त्री मनाला. आवडत नसलेल्या, पटत नसलेल्या विचाराला सुद्धा स्पुष्टी देत श्वास उंचावत हो मला पटतंय तुमचं म्हणताना करावा लागणारा अभिनय उच्च दर्जाचा असतो. माहेरी असताना तू एकदाची सासरी गेली की काय हवं ते कर म्हणणारे नियमित सांगत राहतात. अगं आपल्या संस्काराला जप, बघ माहेरचा नावलौकिक सन्मान ढासळणार नाही याची जबाबदारी आता पूर्णपणे तुझी. या शब्दात स्थित्यंतरे. स्वतःला पारखताना सुद्धा इतरांच्या नजरेतून मी असंच तोलमाप. वैभवाच्या पायघड्यावरून चालताना मारलेल्या भावनांचे निर्जीव घटक दुर्गंधीयुक्त पोकळी अस्तित्वात निर्माण करतात. सुनबाई, वहिनीसाहेब, काकू, मामी या सगळ्या भूमिकेतून जात असताना किती कठीण परीक्षेला नियती बसवते याची प्रचिती संसाराच्या परीक्षा केंद्रावरच येते. सोने तापून त्यावर हवी ती कलाकृती केली जाते. अगदी तसेच काहीसे स्त्री मनाचे असते. पण ती कलाकृती पारखायला सर्वोत्तम नजर लाभणे भाग्याचं लक्षण. पण ते निवडकच गृहिणीच्या वाट्याला. मातृत्व म्हणजे सर्वात मोठा अलंकार, साज निसर्गाने चढवलेला. फक्त हेच ते नातं इथे ती पूर्णपणे स्वतःला स्वेच्छेने समर्पित करते. बदल्यात कुठलीच अपेक्षा करीत नाही. मिळालेल्या संस्काराची परतफेड करताना त्याच्या अस्तित्वात आपल्यातले दोष उतरणार नाही, ही कलाकृती पूर्णपणे दोषविरहित असेल यावरच भर देत तनमनाने प्रयत्न आयुष्यभरच निरंतर चालू असतात. त्यावेळी इतर नात्यातून येणारे प्रतिसाद डावलायचे. स्वतःचे छंद मातृत्वाच्या छायेतून स्वतःचे छंद मातृत्वाच्या शाळेतून मधल्या सुट्टीत जमलं तर जोपासायचे, नाही तर फक्त आणि फक्त एकच पाढा. मातृत्व एके मातृत्व, मातृत्व दुने मातृत्व, मातृत्व दशम शतम सर्वस्व. शक्तिशाली मौन, आध्यात्मिक मौन, एक बलशाली प्रयोग. ह्या प्रकारचे भाष्य, त्याची महती स्त्री पात्राला सर्वश्रेष्ठ महान योग गुरुने सुद्धा चुकूनही सांगू नये. कारण तिने जर तिचे मौन तोडले तर तर त्यातून निघणारा ज्वालामुखी पुरुष प्रधान संस्कृतीत वसलेल्या संसाररूपी ब्रह्मांडाला उद्ध्वस्त करू शकतो, उद्ध्वस्त करू शकतो.
असे स्त्रीच्या मनात उठणारे अनंत विचाराचे असंख्य अव्यक्त काहूर. लेखिका शैलजा लोखंडे गोरडे.